विजयसिंह पंडित माझ्यासोबत आहेत. हिवाळी अधिवेशनामध्ये कोणकोणते विषय मतदारसंघामध्ये लक्षवेधी करण्यासारखे आहेत असं तुम्हाला वाटतं?
नाही, आता सगळ्यात महत्त्वाचा जो काही विषय आहे तो मधल्या काळामध्ये जूनपासून ते ऑक्टोबरपर्यंत, विशेषतः सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये आपल्या मराठवाड्यात आणि बीड जिल्ह्यामध्ये गेवराई मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी झालेली आहे. आणि ती अतिवृष्टी तर झालीच, त्याच्या व्यतिरिक्त जे काही जायकवाडीचं कॅचमेंट एरिया आहे किंवा नाशिककडच्या भागामध्येही सप्टेंबरमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला ऑक्टोबरमध्ये, आणि त्याच्यामुळं पैठण जायकवाडी धरण हे ओव्हरफ्लो झालं, म्हणजे अनेक वेळा ओव्हरफ्लो त्या ठिकाणी झालं. त्याच्यामुळं गेवराई मतदारसंघाचा एक भाग, तिकडं पलीकडचा जो भाग आहे तो भाग, गोदाकाठचा भाग, हा पाऊस इथं तर अतिवृष्टी झालीच, परंतु वरून आलेलं जे काही पाणी आहे ते जायकवाडी डॅममधनं मोठ्या प्रमाणावर विसर्ग झाला आणि महापुराची परिस्थिती 2006ला ज्या पद्धतीनं झाली होती गेवराईला, तशीच परिस्थिती, त्याहीपेक्षा भयानक परिस्थिती ही गेवराईच्या गोदाकाठला झाली. आणि या व्यतिरिक्त 30-35 वर्षानंतर जे सिंदफणा आहे, एका बाजूला सिंदफणा आहे, त्या सिंदफण्यालाही महापूर त्या ठिकाणी आलेला आपण पाहिला. त्याच्यामुळं दोन्ही बाजूनं गेवराई गोदाकाठचा भाग आणि सिंदफणे काठचा भाग या ठिकाणी मोठं नुकसान त्या ठिकाणी झालं. आपल्या भागामध्ये सगळ्यात जास्त जे काय आहे कापसाचं, सरकीचं उत्पादन हे असतं. मोठ्या प्रमाणावर त्याचं नुकसान झालेलं आपण पाहिलं. फार मोठा फटका त्या कापूस शेतीला बसला, जमिनी खरडून गेल्या, जनावरं त्या ठिकाणी वाहून गेले. तर या अतिवृष्टीच्या संदर्भात, त्याच्या मदतीच्या संदर्भात एक लक्षवेधी आज माझी त्या ठिकाणी लागणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त जो गोदाकाठचा भाग आहे, 2006पासून जवळपास 32 गावं आहेत ते पुनर्वसनाच्या प्रतीक्षेत आहेत, त्याचं पुनर्वसन केलं पाहिजे. तत्पूर्वी पूर नियंत्रण रेषा हीच अजून आयडेंटिफाय झाली नाही. रेड लाईन, ब्लू लाईन जे काय आहे ते जलसंपदा विभागाने जे काही आयडेंटिफाय करणं गरजेचं होतं ती काय अजून आयडेंटिफाय केली नाही. तर माझे हे दोन लक्षवेध्याच्या माध्यमातून आज ही मागणी असणार आहे की एकतर कापसाचं जे मोठं नुकसान झालेलं आहे ते तुम्ही जिरायतीमध्ये पकडताय, तर हा गोदाकाठचा, नदीकाठचा जो काही कापूस आहे ज्याला महसूल दरबारी जे नोंद आहे ती बागायती म्हणून त्या जमिनीची नोंद आहे आणि ते तुम्ही कापसाचं हे जे काय आहे जिरायतीमध्ये पकडलं, त्याच्यामुळं त्याला दुर्दैवानं NDRFचे जे काही निकष आहेत त्या निकषाप्रमाणे 8,500 रुपयेच मदत होऊ शकली आहे. तर माझं म्हणणं आहे त्या कापसाला तुम्ही त्या पिकाला हंगामी बागायत म्हणून पकडावा अशी माझी मागणी आहे. त्या संदर्भात मी लक्षवेधीमध्ये ही मागणी सरकारकडे लावून धरणार आहे, जेणेकरून त्याला हेक्टरी जे काही आहे ते 8,500हून 17,000पर्यंत ती मदत होईल आणि कुठंतरी आमच्या शेतकरी राजाला, बळीराजाला दिलासा मिळेल. पुनर्वसनाचाही प्रश्न लवकरात लवकर तो विषय आता पुढे सरकला पाहिजे, या मागण्या आहेत माझ्या.
काही या संदर्भात म्हणजे कृषी मंत्र्यांना वगैरे भेटणार आहात, हा विषय जो आहे तो त्यांच्या लक्षामध्ये आणून देणार आहात असं काय?
नाही नाही नाही, हा कृषी मंत्र्याचा विषय नाही. हा एकतर जलसंपदा, तुमचं पूर नियंत्रण रेषा आयडेंटिफाय करणं हा जलसंपदाचा विषय आहे आणि दुसरा विषय जो पुनर्वसनाचा आहे ते मदत व पुनर्वसन जे काही खातं आहे, जे मकरंद आबा पाटील जे मंत्री आहेत त्यांच्याकडचा विषय.
तुम्ही म्हणतात की जमिनी पण खरडून गेल्या, त्या विषयावरून कृषी मंत्र्यांचा विषय येऊ शकतो.
हो, नाही, जमिनी खरडून गेल्या त्याला त्यांनी निकष लावलेले आहेत ना, त्याला निधी आहे. माझी प्रमुख कापसाला तुम्ही हंगामी बागायती म्हणून ते ह्याच्यात तुम्ही धरलं पाहिजे आणि त्याला NDRFच्या निकषामध्ये बागायती म्हणून जर पकडलं तर मदत जास्तीची होईल. तो विषय आज लक्षवेधी आजच होणार आहे, 6 वाजता ती लक्षवेधी होईल.
नगर परिषदेच्या निवडणूक गेवराई आणि बीड दोन्ही तुम्ही निवडणुकीच्या कार्यकाळामध्ये खूप चांगल्या प्रकारे काम केलं. मुख्यमंत्र्यांची देखील सभा जी आहे ती बीडमध्ये झाली, अजितदादांची देखील सभा बीडमध्ये झाली. मात्र या दोन नगर परिषदेच्या निवडणुकीवर नक्की राष्ट्रवादीचा झेंडा फडकेल असं वाटतंय?
नक्कीच बीड नगरपालिकेची निवडणूक जे काय आहे, आम्ही अजितदादांचा चेहरा आणि अजितदादांचं नेतृत्व समोर ठेवून बीडकरांच्या ती निवडणूक अतिशय सक्षमपणे लढवलेली आहे. बीडला आणि गेवराईला, गेवराईची निवडणूक शेवटी अजितदादा बीडचे पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्री होऊन ते 7 ते 8 महिने झाले. या 7-8 महिन्याच्या कालखंडामध्ये त्यांनी बीड जिल्ह्यामध्ये बीड शहर असेल, बीड मतदारसंघ असेल किंवा गेवराई मतदारसंघ असेल, तो करोडो रुपयाचा निधी जो काय आहे विकास कामांसाठी दिलेला आहे. आणि दादांचा चेहरा एक आश्वासक चेहरा, जे काम करणारं व्यक्तिमत्व म्हणून सगळ्या महाराष्ट्रामध्ये ख्याती आहे, ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत. बीडची नगरपालिका दादांच्या नेतृत्वात, त्यांच्या पालकमंत्री ते आहेत, त्यांच्या नेतृत्वात ही नगरपालिका काम करण्यासाठी बीडकरांनी संधी द्यावी असं आमचं आव्हान होतं आणि ते बीडकरांना पटलेलं आहे. त्याचा निकाल येईल 21 तारखेला. बिलकुल राष्ट्रवादीच्या त्या ठिकाणी आम्ही तिथे युतीमध्ये होतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शिवसेना आणि शिवसंग्राम या युतीचा तिथं जे काय आहे झेंडा फडकल आणि दादांच्या ताब्यात बीडची नगरपालिका आणि गेवराईची नगरपालिका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची त्या ठिकाणी निश्चितपणानं येईल.
एक शेवटचा प्रश्न, त्या संदर्भात काही गणितं जुळवलीत किंवा गेवराईमध्ये नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे तो किती मतांनी विजयी होऊ शकतो, बीडचा किती मतांनी विजयी होऊ शकतो? कारण की निवडणुका पार पडल्या की आपण सहज गणित जो आहे तो जुळवतो, तसं काही गणित वगैरे जुळवतो?
हे बघा, कसं असतं माहिती आहे का, जे ते आपल्या आपल्या पद्धतीनं सांगत असतं की कसा आमचाच त्या त्या ठिकाणी विजय होणार आहे आणि आम्हालाच कसं यश येणार आहे, ते जे जे पक्षाचं गणित असतात त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त नगरसेवक हे बीडमध्येही आमचे येतील आणि गेवराईमध्येही तिथं 100% निकाल आम्हाला अपेक्षित आहे. बाकी आता हे मताचं कुठं काय झालं काय हे काय सगळ्या गोष्टी तंतोतंत हे होत नसतात, आपले आपले कयास असतात, ते त्या पद्धतीनं उतरल्यानंतर त्याच्यावर बोलता येईल.
ओके, धन्यवाद. हे होते विजयसिंह पंडित आणि लक्षवेधी अगोदर त्यांनी सूर्योदय न्यूज चॅनलच्या माध्यमातून केलेली चर्चा. मात्र आणखीन काही नवीन अपडेट्स मिळतील का हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅनसोबत सूरज मीडिया, नागपूर.